आपला शेवटचा मुद्दा, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुका असतील, ह्या निवडणुका शेतकरी संघटना स्वबळावर लढवणार आहे. ज्या वेळेस विघ्नहर सहकार कारखान्याची निवडणूक जाहीर होईल त्यावेळेस पाठीमागच्या सारखीच शेतकरी संघटना ही स्वबळावर निवडणुकीला सामोरी जाणार आहे, हे आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन पंचायत समिती असेल, ह्या निवडणुकीला सुद्धा शेतकरी संघटना तितक्याच ताकदीने तोडीस तोड उमेदवार देऊन निवडणुकीला सामोरी जाणार आहे. आता शासनाचं ज्यावेळेस धोरण ठरेल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका कधी जाहीर होतील शासनाच्या अधीन, परंतु विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची मुदत ही फेब्रुवारी महिन्यामध्ये एंडिंगला संपत आहे. त्या अनुषंगाने जी होणारी निवडणूक आहे, ही निवडणूक प्रत्येक गटामध्ये शेतकरी संघटना तितक्याच तोलामोलाचे उमेदवार देणार आहे. आपल्या जुन्नर आंबेगाव असं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे. त्या अनुषंगाने जुन्नर हा एक नंबर गट आहे. त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष म्हणून हे तीन उमेदवार आहेत. दोन नंबर गट आहे शिरोली नारायणगाव, त्या ठिकाणी सर्वसाधारण म्हणून तीन उमेदवार आहेत. तीन नंबरचा गट आहे ओतूर आळेफाटा, त्या ठिकाणी तीन चार उमेदवार आहेत. आणि पा चार नंबरचा जो गट आहे हा पिंपळवंडी गट आहे, त्यामध्ये तीन उमेदवार आहेत. पाचवा जो उमे गट आहे तो घोडेगाव गट आहे आणि त्यामध्ये सुद्धा तीन उमेदवार आहेत. आणि कॅटेगरीतले पाच उमेदवार आहेत, त्यामध्ये दोन महिला राखीव, एक ओ बी सी आणि एस सी आणि एन टी अशा एकवीस जागा ह्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या आहेत. या एकवीसच्या एकवीस जागेवरती तितक्याच ताकदीचे तितक्याच तोलामोलाचे उमेदवार येत्या निवडणुकीमध्ये स्वबळावर उतरवले जातील, हे या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी जाहीर करतो. कारण कुठलीही संस्था कुठल्याही संस्थानिकाच्या हातात जास्त काळ राहिली तर त्याचे दुष्परिणाम काही काळाने का होईना, परंतु सर्व जी काम शेतकऱ्यांची कामधेनू असते त्या शेतकऱ्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतात. शेजारच्या घोड आपल्या याचा घोडगंगेचं उदाहरण घ्या, लोणी मावळाचं उदाहरण घ्या, पारनेरचं, आपल्या शेजारी असलेला अगस्ती कारखाना अकोल्यातला, त्याचप्रमाणे याचा थेऊरचा यशवंत सहकारी साखर कारखाना, संत तुकाराम कारखाना, त्याच्यामुळे ह्या वेळेस विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन होणं करणं ही काळाची गरज आहे. म्हणून शेतकरी संघटना येतील त्यांच्यासह, न येतील त्यांच्याशिवाय ह्या निवडणुकीला पुऱ्या ताकदीने सामोरी जाणारी आहे. याच्यामध्ये जे उमेदवार असणार आहे त्यांचा क्रायटेरिया असा आहे, ते लगतची तीन वर्ष सलग त्यांनी कारखान्याला ऊस पुरवठा केलेला उमेदवार पाहिजे. तो कुठल्याही सहकारी संस्थेचा थकबाकीदार नसला पाहिजे. एवढा कारखान्याचा सुद्धा थकबाकीदार तो उमेदवार नसला पाहिजे. मग त्यामध्ये तुमची पतसंस्था असेल, विकास सोसायटी असेल, ह्या संस्थेचा तो थकबाकीदार नसला पाहिजे. त्यांना जे सूचक अनुमोदक असणार आहेत हे सुद्धा थकबाकीदार नसले पाहिजे. कारखान्याने नुकतंच पंधरा हजार रुपये जे भाग भांडवल केलेलं आहे त्या भाग भांडवलाची रक्कम त्याची पूर्ण झालेली असली पाहिजे. अशा एकंदरीत त्याच्या अटी आणि शर्ती आहेत. त्या अटी आणि शर्ती जे उमेदवार पात्र असतील, ज्यांना इच्छुक म्हणून उभे राहायची मनोकामना असेल, त्या उमेदवारांनी ह्या निवडणुकीमध्ये जास्ती ताकदीने उतरावं असं शेतकरी संघटनेच्या वतीने मी आव्हान करतो. कारण त्याशिवाय कारखाना शेतकऱ्यांचा आहे हे संस्थानिकांना, विद्यमान संचालकांना हे समजणार नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यांची लगतची तीन वर्षे एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस ह्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा कारखान्याला केलेला आहे त्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरावे अशी माझी सर्व जुन्नर आंबेगावमधील शेतकरी बंधूंना विनंती आहे. कारण जेवढे फॉर्म जास्त तेवढा कारखान्याचा कारभार चांगला होणार, कारण विरोधक विचारणारे कोणीतरी आहे आणि आपण जर बाई देत बसलो तर त्यांना वाटतं आपला कारभार बरोबर आहे, लोक आपलं ऐकतात, परंतु कारभार बरोबर नसतो. हे आता आपण बघितलेलं आहे. दीड महिना कारखाना चालू झालेला आहे, अजूनपर्यंत पेमेंट शेतकऱ्यांना आलेले नाही. तोडणी जो प्रोग्राम आहे अतिशय ढिसाळपणाने चाललेला आहे. तेव्हा माझी विनंती आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, की आपण येणाऱ्या विघ्नहरच्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त फॉर्म भरून उतरावं. बिनविरोधची बात येईल किंवा काय होईल त्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु फॉर्म भरताना आपण त्याच्यामध्ये चूक होणार नाही याचीसुद्धा दखल घ्यायची. दुसरा मुद्दा त्याच अनुषंगाने असा आहे की ज्या मतदार याद्या लागतात, मी कवडे साहेब प्राधिकरणाचे मुख्य आणि पाटील साहेब सचिव यांच्या माध्यमातून या निवडणुका जाहीर होतात, त्यांना जाऊन भेटून आलेलो आहे की ज्या मतदार याद्या तुम्ही हरकतीला ठेवणार आहात तर त्या हरकतीला ठेवण्यापूर्वी त्या दोषमुक्त करा. दोषमुक्त करा म्हणजे काय, जे आपले बावीस हजार सभासद आहेत त्याच्यामधील जे मयत सभासद आहेत ते बाजूला काढा आणि जे हयात आहेत त्या सभासदांची नावं फक्त मतदार यादीमध्ये येऊ द्या. त्या अनुषंगाने मी पत्रव्यवहार त्यांना केलेला आहे, कारखान्यावरती सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि ह्या मतदार याद्या ठेवीत असताना जेवढी आपली गट ऑफिसं आहेत, जे पाच गट आहेत त्या पाचही गटांमध्ये त्या मतदार याद्या हरकतीसाठी ठेवाव्यात आणि त्या हरकतीसाठी ठेवलेल्या याद्या ज्या पात्र याद्या होतील त्यासुद्धा प्रत्येक गट ऑफिसामध्ये पात्र याद्या ठेवाव्यात, जेणेकरून त्या उमेदवाराला आपण याच्यामध्ये आपलं नाव आले की नाही आले, आपण पात्र आहोत की नाही आहोत याची चाचपणी करता येईल. कारण पाठीमागच्या कालखंडामध्ये फक्त तहसीलदारला आणि आरला तेथेच मतदार यादी ठेवायची, त्याचा कधी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन इलेक्शन कारखान्याचं लागले आजपर्यंत असं जाहीर केलेलं नाही. खरं तर हे कारखान्यांनी जाहीर करायला पाहिजे होतं मोठ्या मनाने, पण ते केलेलं नाही. असो, परंतु जी आता इलेक्शन होईल पंचवीसची, ती इलेक्शन शेतकरी संघटना पूर्ण ताकदीने लढवल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो थांबतो. आणि आजची पत्रकार परिषद हां
आभार नाही मानले.
नाही, तुमचे आभार नंतर माना. आम्ही काही प्रश्न घ्यायचे का नाही?
घ्यायचे ना, नाही नाही बोला.
तुमचे तुमचे का चालला खेळ? तुम्ही आता विघ्नहर कारखान्याचा विषय काढला. विघ्नहर कारखाना शेतकरी संघटना स्वबळावर लढणार.
हो.
आता तुम्ही विधानसभेला शरददादाचं काम केलं, तर दुसरे शेतकरी संघटनेचे नेते खांडगे यांनी आशाताई बुचकेंचं काम केलं, तर त्यांचा तुम्हाला पाठिंबा असेल का एकला चलो रे?
नाही, आता आम्ही म्हटल्याप्रमाणे जे येतील त्यांच्यासह, न येतील त्यांच्याशिवाय, कारण पाठीमागचा इतिहास बघितला आपण मागल्या निवडणुकीचा, सगळे आमच्या बरोबर होते परंतु सगळे पळाले. त्याच्यामुळे जे होईल ते होईल, परंतु शेतकरी संघटना कारखान्याला कधीही बाई देणार नाही, ही भूमिका आमची कायम आहे.
असे जे काही रणछोडदास लोक आहेत त्यांना भविष्यकाळात परत विधानसभेला मदत
नाही ना, असं होणारच नाही ना.
असं होणार नाही, हे सगळे बरोबर येणार.
शरद सोनवणे शरद सोनवणेंनी मागील इलेक्शनमध्ये तुम्हाला पाठिंबा दिला होता. अचानक ते बाहेर निघून गेले चीनला फिरायला. तुम्ही त्यावर टीका देखील केली होती. आता विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं, तुमच्यावर कसं काय लोकांनी विश्वास ठेवायचा?
त्यावेळेस परिस्थिती अशी होती की शरददादा सोनवणे ज्यांच्या आधिपत्याखाली काम करत होते ते आपले माजी खासदार शरददादा शरद शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या कार्यालयामध्ये आमची मिटिंग झाली आणि शरददादांनी शिवाजीदादांनी सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आपण लढ निवडणूक एकत्रित लढवू. ही चर्चा झाल्याच्या नंतर पत्रकार परिषद झाली, शरददादांनी त्या ठिकाणी बाईट दिली, इथं फॉर्म एकत्रित भरले गेले, या सगळ्या घडामोडी तुमच्या डोळ्यासमोर झालेल्या आहेत. परंतु ज्या वेळेस शिवाजीदादा आढळराव पाटलांनी त्यांनी बिना शर्त शरददादा सत्यशीलदादा शेरकर यांना पाठिंबा दिला, त्यावेळेस शरददादांची भूमिका ही दुविधा मनस्थितीत गेली आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की बुवा आता आंबेगावमधून जर शिवाजीदादांनी कारता पाय घेतला, उमेदवार आपल्याकडे नाही आहे, तिथले उमेदवार माघारी जाणार, तर मग मी जर तालुक्याचं माजी लोकप्रतिनिधी प्रतिनिधित्व केलेले, मी जर थांबलो तर काही गोष्टी वेगळ्या होतील. ठीक आहे, आम्ही त्यांना म्हटलं तुमचा विषय तुमच्यापाशी, परंतु आम्ही तुम्हाला कोणाला सोडणार नाही, तुम्ही आज शेतकऱ्यांची प्रतारणा केलेली आहे. म्हणून आम्ही त्यावेळेस आमचे सहा उमेदवार घेऊन लढलो. योगायोग असा की निवडणूक अधिकारी चांगले असल्यामुळं तीन वाजताच माघारी थांबली. ती जर तास दोन तास लेट झाली असती सहामध्ये सुद्धा थांबले नसते वाणी साहेब, कारण हे आपल्याला माहिती आहे पंधरा दिवसाचा अवधी असतो माघारीचा, तो कालखंड फार मोठा आहे. त्या कालखंडामध्ये बरीचशी आर्थिक उलाढाल होत असते कारखान्याच्या माध्यमातून, म्हणजे विद्यमान संचालक कोणी असो त्या ठिकाणी ते ते करतातच. याच्यावर दबावात चार दोन रुपये देतो, काय खर्च झाला असेल तो घे, पण माघार घे. त्यांनी तर असं केलं काही ना, अरे कशाला पाच लाख रुपये खर्च करता, पन्नास हजार आम्ही देतो, तुम्ही माघारी घ्या. अशा काही घटना झालेल्या आहेत ना. आमच्या बाळासाहेब साळव्याचं असंच केलं तिथं.
जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके यांनी देखील त्या दिवशी जाहीर केलं की ते विघ्नहर कारखान्याची निवडणूक लढणार आहेत. मग आता विधानसभेला शरददादांबरोबर कारखान्याला अतुल शेठबरोबर असं काही?
नाही, आम्हाला कोणाची एलर्जीच नाही ना. कारखाना हा वेगळा पार्टी आणि अतुल शेटशी आमचे चांगले संबंध होते, परंतु काही तात्विक मतभेदामुळं त्या गोष्टी आहेत ना. आणि सत्यशीलचं कुठं काय, आमचं सत्यशील आमचा चांगलाच मित्र आहे ना, त्याबद्दल आपण जी सिस्टीम आहे, जी ती सिस्टीम चालवतात त्या सिस्टीमशी निगडीत आमचं भांडण आहे ना. आमचं भांडण काय आहे, आज शेतकऱ्यांना चांगले पैसे द्या, तुम्ही एवढं गव्हाणीचं काम केलंय, तुम्ही इथेनॉलचा प्रोजेक्ट उभा केला, सी एन जीचा केला, किती पारदर्शकपणाने केला, किती लोकांसमोर मांडला तो, किती जाहीर स्वच्छता त्याची केली, किती टेंडरिंग केलं, कुठल्या पेपरला आलं, या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगा ना तुम्ही.
काय गडबड झाली या गोष्टीत?
हं?
गडबड झाली असं वाटतंय का?
ते आगामी काळात होईल ना, सगळं होईल ना त्यावेळेस.
अतुल बेनकेही म्हणतायत की अ, अ, कारखान्याची निवडणूक लढवणार आहे.
हं?
तुमची काय दोघांमध्ये काय चर्चा वगैरे झाली आहे का यावर?
कुणाची नाही, अतुल शेटची आमची अजून चर्चा नाही, परंतु ते आले तर त्यांच्यासोबत, परंतु पाठीमागचा इतिहास बघितला त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायचा किती ना, म्हणून आम्हाला आमच्या ताकदीने त्या
अतुल बेनके आणि तुमची?
तर शरददादांना तुम्ही विश्वास ठेवला ना, ज्या शरददादांनी विघ्नहर कारखान्यावर तुम्हाला मदत केली नाही त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून विधानसभेला सोबत गेले.
निवडणुकीला सामोरं जायचं. हां,
मग आता तुम्ही सोनवणेंची तुमची काही चर्चा झाली का विघ्नहरबद्दल?
हम्म.
बघा आता वाणी साहेब सगळ्याच गोष्टी काय क्लिअर बोलता येत नाही, याला काळ आणि वेळ हे औषध आहे, पण सगळ्या गोष्टी होतील त्या शेतकऱ्यांच्या हिताच्याच होतील, यात तीळ मात्र शंका नाही.
काय डिस्कशन होतंय का, झालंय का, काय प्लॅनिंगमध्ये आहे?
नाही, सगळं प्लॅनिंग त्यांच्या पद्धतीने त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. शेतकरी संघटना म्हणून आम्ही स्वायत्तता आहोत, आम्ही आम्हाला आमचं स्वातंत्र्य आहे शेतकरी संघटना म्हणून, त्यांचा आमदार म्हणून त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे, अतुल शेठ म्हणून अतुल शेठला त्यांचं स्वातंत्र्य आहे, सत्यशील दादा म्हणून त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे, बुचकेताई म्हणून बुचकेताईंना त्यांचं, ते त्यांच्या पक्षाशी कामं करतात.
श-
स्थानिक स्वराज्य संस्था लढवायच्या न लढवायच्या, सहकारी संस्था लढवायच्या न लढवायच्या, हे त्याचं त्याचं स्वातंत्र्य ज्यांना त्यांना आहे.
पण तुमची चर्चा झाली का शरद सोनवणे सोबत या गोष्टीबाबत?
आता चर्चा ह्या होतच राहतात,
नाही झाली की नाही झाली?
नाही चर्चा चालूच आहेत ना.
काय म्हणतात तुम्ही सोनवणे?
कोण नाही आता हे बघा चर्चा चालू आहे, अजून त्या निवडणूक प्रोग्राम जाहीर व्हायचा आहे, त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने चालू आहे, आपलं काम आपल्या पद्धतीने चालू आहे. आपण जर आपले उमेदवार स्टँड नाही केले, ऐनवेळी आपल्याकडं कोण बघणार, कोण येणार, कोण आपल्याला विचारणार, पाठीमागच्या कालखंडासारखं.
तू पंचायत समिती जिल्हा परिषद लढवणार म्हणता, तर कोणाची युती करून लढवणार?
हां,
कोणत्या पक्षाची युती करणार तुम्ही?
आम्ही आमचे उमेदवार स्टँड करणार, त्यावेळेस जो येईल त्याच्याबरोबर, नाही त्याच्याशिवाय
परंतु असे वेगवेगळे पॅनल उभे केले तर त्याचा तुमच्या मतविभागणीचा फटका सत्ताधाऱ्यांना मिळेल आणि तेच परत अं, निवडून येतील असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही. नाही हे बघा आता पॅनल ते उभे राहणार, परंतु ते पॅनल उभे राहिल्याच्या नंतर बऱ्याच घडामोडी घडत असतात, माघारी होतात, कधी कधी बिनविरोधचा प्रस्ताव होतो. या सहकारी संस्थांमध्ये सगळ्या गोष्टी होतात ना, पॅनल टू पॅनल झालं तर चांगलंच आहे ना, पण बाय तर होणार नाही.
साहेब तुम्ही आता जो साहेब तुम्ही आता जो प्रश्न विचारला हा जुन्नर तालुका त्या तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या विपरीत आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये सत्ताधाऱ्याला फायदा नाही झाला, अपक्षाला फायदा झालेला आहे. त्याच्यामुळं कोण कोणच्या बरोबर गेलं, कोण कोणच्या बरोबर राहिलं याच्यापेक्षा शेतकऱ्यांना काय गरजेचं आहे हा शेतकरी या ठिकाणी निर्णय घेतो. म्हणून शेतकऱ्यांबरोबर आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून जो तो आपल्या त्या पद्धतीने विचार करतो. पण आपल्या दृष्टिकोनातून शेतकरी हा सर्वात मोठा घटक आहे. शेतकरी जगला पाहिजे.
जिल्हा परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या पक्षाच्या चिन्हावर लढवल्या जातात. आता आज अपक्ष उमेदवार आहे, तर तुम्ही उद्या नाही तुम्ही कोणत्या पक्षावर जाणार ही तुमची भूमिका पण अजून स्पष्ट नाही.
एक ध्यानात घ्या, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आता जो प्रश्न विचारला पक्षाच्या ह्याच्यावर, असं काही नाही आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अन्य घटकाला सुद्धा उभं राहता येतं. अपक्ष उभं राहू शकतो, पक्षाच्या याने उभं राहू शकतो, एखाद्या संघटनेच्या वतीने उभं राहू शकतो, असं काही नाही.
आणि विधानसभेची निवडणूक आणि पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये फरक आहे. त्याच्यात तुम्ही नाही का त्यांच्या पक्षाबरोबर राहणार का तुमचं नाही का संघटनेच्या माध्यमातून राहणार का तुम्ही, कारण चिन्ह तर हे नाही का एक चिन्ह असल्याशिवाय निवडणूक लढवता येत नाही.
बरोबर.
तुम्हाला कोणत्या पक्षाची युती करणार आहे, परत सगळ्यात तुमचा शेतकरी संघटना हा विषय वेगळा आहे आणि तुम्ही आता राजकीय क्षेत्रात नाही का उतरण्याचा विषय घेताय, तर हे लोक तुम्हाला स्वीकारतील का?
परिस्थिती अशी आहे की राजकीय विकास स्वीकारावा लागतो, कारण राजकारणाची व्याख्या अशी आहे, ते फक्त मतविभाजन झालं ना मताला घाबरतो, पण इज्जतीला राजकारणी कधी घाबरत नाही, कधीच घाबरत नाही. बायको पळून गेली, पोर पळून गेली, काही जरी झालं तर त्याला घाबरत नाही. पण त्याला माहिती आहे, अरे ही दहा गावं, चार मतं, चाळीस मतं, शंभर मतं ह्याच बाजूला चाललेत आपल्यापासून, त्याला तो घाबरतो. मग ज्या राजकीय याला धोका वाटत असेल किंवा काय वाटत असेल, आमचा जिकडं सो फायदा दिसेल आमच्या उमेदवारांचा त्या दृष्टीने आम्ही हे करणार ना.
विघ्नहर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सत्यशील शेरकर यांनी नाही का तुम्हाला आवाहन केलं की आमच्यासोबत या, तुम्ही जाणार का?
आम्ही कधी त्यांच्याबरोबर होतो इलेक्शनच्या काळामध्ये, पाठीमागच्या दोन इलेक्शन आम्ही लढलो त्यांनी
नाही, या निवडणुकीत सांगतोय, या निवडणुकीत त्यांनी
अहो, आमच्या पॅनलमध्ये या असं म्हणले तर तुम्ही जाणार का?
तर तुम्ही काय काय तुमची भूमिका काय राहणार?
नाही, आम्ही सगळं विचार करणार ना त्याच्यावरती.
म्हणजे जाऊ शकता तुम्ही.
म्हणजे तुम्ही जाऊ पण शकता, विचार करणार पण म्हणता.
नाही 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 असं नाही होणार, असं होणार नाही. बाई मी पाहिलं बाई दिला जाणार नाही.
हम्म. नाही नाही बाय
बेनके बेनके शिवाजीराव नलवडे, आशाताई बुचके, शरददादा सोनवणे हे जर म्हणले आपण एकत्र लढू तर मग त्यांना बरोबर घेणार?
मी मगाशीच सांगितलं, येतील त्यांच्या सह, न येतील त्यांच्याशिवाय,
मग सत
शेरकरच म्हणाले आम्ही अंबादास दानवे तुमच्याबरोबर लढतो, सोबत घेणार?
असं होणारच नाही.
चला,
आता एक प्रश्न, तुम्ही सगळे शेतकरी संघटनेचे नेते, तुम्ही तरी व्हॅलिड आहात का आणि तुमच्या सगळ्यांमध्ये एकमत आहे का?
हा एकमत आहेच ना.
व्हॅलिड आहेत का तुम्ही? व्हॅलिड आहात का?
हा मग
तुम्ही सभासद आहे
पात्र आहेत का?
हो, हे सभासद आहेत, मी सभासद आहे,
सलग तीन वर्ष, तुम्ही एकटे
ऊस ऊस तुम्ही त्यांच्या म्हणण्याचा जे निकष तुम्ही सांगितले त्याच्यात तुम्ही पात्र आहात का?
हे सभासद आहेत. हां आहे आहे
निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचे जे निकष आहेत त्या निकषामध्ये तुम्ही सगळी नेते मंडळी बसताय का?
हां हो मस्त
कोण कोण? तुम्ही स्वतः आहे, तुम्ही अध्यक्ष, थोरवे साहेब तुम्ही
हो आहे.
नाही,
ते सभासदच नाही.
सभासद, बाळासाहेब तुम्ही
हां सभासद
आता मी सभासद जरी नसलो तरी शेतकरी संघ मी जरी
तीन वर्ष ऊस नाही माझा.
त्या लगेच शेती.
सभासद जरी नसलो तरी शेतकरी संघटनेच्या बरोबर ठामपणे त्या ठिकाणी आहे.
शेतकऱ्यांच्या विरुद्ध भूमिका घेणार.
हा शेतकऱ्यां आम्ही जे आहे जे शेतकऱ्यांना जे न्याय अपेक्षित आहे शेतकऱ्यांचे न्याय याच्यासाठी आम्ही काही करायला तयार आहोत. वेळप्रसंगी आम्हाला कोणी गोळ्या जरी झाडल्या आम्ही तरी मरायला सुद्धा तयार आहोत, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
ठीक आहे. अजून कोण कोण आहे इथं?
वाघ साहेब,
बोला.
तुम्ही आता भाजपचं काम करता, शेतकरी संघटनेचंही काम करता, बाजूला खांडगे पण आहेत, अशा त्यांची मदत घेणार का कसं? यांच्याबरोबर सोबत आहे.
आता जे अध्यक्षांनी सांगितलं ना, जे येतील त्यांच्या समेत, नाही तर आम्ही एकत्र म्हणजे सेपरेट लढायला सुद्धा आमची काही हे नाही.
तुमचे नेते म्हणाले नाही तुम्ही आता शांत राहा.
नाही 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 नाही, शेतकरी संघटना म्हणून तेच.
प्रमोद भाऊ तुमचं काय?
मी आशाताईचं काम केलं. पहिला खुलासा करतो, आशाताई अपक्ष होत्या, मी कुठल्या पक्षात नाही.
भाजप भाजपचे सभासद आहे ना,
भाजपचं मी राजीनामा दिलेला आहे. मला नियुक्तीपत्र दिलं होतं तात्पुरतं, म्हणजे तात्पुरतं म्हणजे रेग्युलर दिलं होतं, नियम नियम नियमात दिलं होतं. पण ते मी एक महिन्यातच मी त्याला म्हणजे राजीनामा देऊन टाकला. आणि नंतर आशाताई म्हणजे आमचे आदर्श आहेत. मला जेव्हापासून इले इलेक्शन कळायला लागलं तेव्हापासून मी आशाताई बरोबर आहे. आणि आशाताई आमच्या जवळच्या असल्यामुळं, नातेवाईक असल्यामुळं मी आशाताईचं काम केलं. अपक्ष होत्या, कुठल्याही पक्षाचं आशाताई काम करत नव्हत्या. आणि जर आता येईल कार विघ्नहर कारखान्याचा विषय असेल, आता मी सभासद आहे, माझा ऊस जातोय कंटिन्यू, आणि मी जर नियमात बसलो, माझा जर अर्ज ग्राह्य धरला गेला तर मी श शंभर टक्के हांडे साहेबांबरोबर आहे. जरी बाद झाला तरी हा आपण सगळे एकत्रच लढणार आहे. शेतकरी संघ
नाही, पण तुमच्या आदर्शांनीच फोन केला की आता जरा थांबा.
आदर्शांनी फोन केला तर मग मला संधी द्या ना. आदर्शांनी फोन केला ना तर त्यांची जी सीटा असतील ना, आता ते काय सत्यशील बरोबर युती करतील अशातली काही गोष्ट नाही, तर करतील, पण ते आम्ही काय सांगू शकतो.
नाही, समजा त्यांनी सत्यशील दादांबरोबर युती केली आणि तुम्हाला सांगितलं जरा थांबा, तर मग काय तुम्हाला मग तुम्हाला दादांबरोबर घ्या.
आम्ही स संघटने अहो संघटनेचा विचार अहो संघटनेचा विचार करणार मी. माझ्या सोबतची लोक आहेत, आता योगेश भाऊ आहेत, सचिन भाऊ आहेत, सगळे भुजबळ साहेब आहेत, अंबादास शेठ आहेत, अजितदादा आहेत, सगळ्यांचा विचार करणार आम्ही. प्रभाकर बांगर यांना सुद्धा विचार विचारात घेणार, कारण ते सुद्धा आमच्या संपर्कात आहेत कंटिन्यू. आता प्रभाकर शेठ सुद्धा आमच्या बरोबर असतात, सगळं विचारपूस करतात तालुक्यातल्या घडामोडी. त्याच्या
त्याने प्रश्न काय त्यांचा, आशाताई म्हटल्या काय इलेक्शन हे निवडणूक लढू नका, मग तुम्ही काय करणार?
नाही नाही भैया, सम नाही नाही त्यांची त्याच्यावर अशी भूमिका आहे की मग ते ताईंना असं म्हणणार आहेत की मग मला संधी द्या, पण मग ताईच जर सत्यशील दादांबरोबर गेल्या तर मग तुम्हाला तिकडून संधी दिली तर चालणार आहे का?
नाही आता हो
संधी म्हणजे मी यांना विचारून हे करणार, बाबा मी आपल्या बरोबरचे किती जण जायचे.
नाही उद्या नाही नाही उद्या जर
हा,
एकही नाही.
आशाताई
अहो अहो मिळायचा प्रश्न येत नाही, पण जर बिनविरोध करायचा झाला कारखाना तर मग संघटनेचे किती प्रतिनिधी घेणार?
आशाताईचा आशाताईचा स्वतंत्र पॅनल असेल आणि संघ तुमच्या शेतकरी संघटना स्वतंत्र पॅनल असेल, तुम्ही कुठून जाणार?
स्वतंत्र आपलं स्वतंत्र स्वतंत्र.
साधा प्रश्न.
स्वतंत्र पॅनेल मधून जाणार, म्हणजे या संघटनेच्या पॅनेल बरोबर.
आता एक शेवटचा प्रश्न साहेब, मगाशी संदीपरावने प्रश्न विचारला होता, शरद दादा, अतुल बेनके, शिवाजीराव नलवडे यांच्यावर तुमचे काही डायलॉग सुरू आहे का? तुम्ही टाळताय बोलायचं, सरकारवर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे का?
मला मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे त्या सगळ्या गोष्टीला काळ आणि वेळ आवश्यक.
तुम्ही निवडणूक लढवणार का?
हो हो, ते काळ्या दगडावरची रेख पॅनल शेतकरी संघटनेचं उभं राहणार. या आता माझं काम चालू आहे, मी फिरतोय, तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती.
यावेळी शरददादांचा तुम्ही सपोर्ट घेणार का?
हां, मी पहिलेच सांगितले ना, आपण आपल्या पायावर तर पहिलं उभं राहिलं पाहिजे ना, आपणच आपलं पाय नाही
मागच्या मागच्या वेळेस त्यांनी तुम्हाला सपोर्ट दिला नव्हता.
केलं बरोबर. यावेळेला येणार, सगळे येणार.
तुम्ही पाठीमागच्या वेळेस शेरकऱ्यांच्या घराण्यातलीच काही लोक घेतली आणि त्यांचा कमी मतांनी पराजय झालाय. काय ती चूक होती का त्यांच्या घरातल्या लोकांना घेऊन निवडणूक लढवणं?
नाही नाही, आम्ही घेतली म्हणजे ते आमच्याकडे आले ना,
मग आता यावेळेस परत येणार आहे
नंदू नंदू काका आमच्याकडे आले. हं, ते समजेल आता थोड्या दिवसातच, थोड्या दिवसातच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
आता परत यावेळेला?
वाणी साहेब, योगेश
धन्यवाद.
योगेश भाऊ काय रिप्लाय घ्या.
भाऊ आभार माना.